ऑटो व चारचाकी वाहनाचा भीषण अपघात, एक इसम जाग्यावर ठार. चारचाकी वाहन आणि ऑटो यांचा समोरासमोर झालेल्या अपघातात एक इसम जागेवर ठार व दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना पुसद शहराजवळ घडली आहे. सविस्तर बातमी अशी की दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी शेळोना येथून सिंगद येथे लग्न समारंभासाठी गेलेले अशोक यादव ढोबळे, वय 55 वर्ष, राहणार शेळोना, हे लग्न समारंभ आटपून ऑटोने घरी वापस येत असताना संध्याकाळी अंदाजे 5 ते 5:30 वाजताच्या सुमारास पुसद उमरखेड रोडवरील शेलू येथील कापूस मार्केट यार्डजवळ चारचाकी वाहन मारुती सुझुकी MH 37 G 6165 व तीन चाकी ऑटो यांचा समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातात अशोक यादव ढोबळे, वय 55 वर्ष, राहणार शिळोणा यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला व ऑटोमध्ये सवार असलेले इतर दोन व्यक्ती गंभीर जखमी असून एकास नांदेड येथे भरती करण्यात आले असून दुसरा पुसद येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी भरती केला आहे. सांगणाऱ्याच्या मते अपघाताचे स्वरूप हे खूप भयावह होते. अपघात घडताच उपस्थित लोकांनी तात्काळ जखमींना उपचारासाठी दाखल केले व मृतक अशोक यादव ढोबळे यास पुसद येथील उपजिल्हा शासकीय रुग्णालय येथे शवविच्छेदनाकरिता दाखल करण्यात आले आहे. मृतक अशोक यादव ढोबळे यांच्या मुलातर्फे पुसद शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आली आहे. विशेष म्हणजे सदर चारचाकी वाहन हे वाशिम पासिंग असून सुरुशे मोटार ड्रायव्हिंग स्कूल, अनसिंग, तालुका जिल्हा वाशिम असे चारचाकी वाहनावर ठळक अक्षरात लिहिलेले आहे. सदर घटना ही कोणाच्या चुकीमुळे झाली असावी हे अद्याप अस्पष्ट आहे. सदर घटनेचा तपास पुसद शहर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.